Akole शहरात आम्ही नव्याने घेऊन येत आहोत सर्व प्रकारच्या ब्रँडचे सनग्लासेस आणि चष्म्याचे एकमेव दालन व्हिजन I plus या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. शुभ हस्ते सौ सुशीला लक्ष्मण आहेर आई, श्री लक्ष्मण रामराव आहेर वडील. निमंत्रक doctor Ganesh Aher, senior optometrist, Birla hospital, Nashik. Shri Sachin Aher, consultant optometrist, Shri Dinesh Aher तसेच समस्त आहेर परिवार. ठिकाण मातोश्री एम्पायर, छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानक, akole, जिल्हा अहिल्यानगर. फर्म साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole, Titan I plus, Sangamner, hotel green palace, Ganore.